नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, मिशन महाराष्ट्र पोलीस या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्यातील ज्या काही चालू घडामोडी होत्या त्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणत्या असणार आहेत याच्यावरती चर्चा करणार आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नवनवीन अभ्यासात्मक व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी पोलीस भरतीच्या आपल्या मिशन महाराष्ट्र पोलीस या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, याच्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये चालू घडामोडी ज्या काही महत्त्वाच्या घडल्या, तुमच्या माहितीसाठी लक्षात असू देत की ह्या महिन्यातल्या ज्या काही चालू घडामोडी आहेत जानेवारी महिन्यातील, या परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा हा महिना होता हे समजून घ्यावं लागेल तुम्हाला. याच्यामध्ये जर नीट बघून आपण समजून घेतलं तर काही नियुक्त्या, काही पुरस्कार आणि काही महत्त्वाच्या घटना या महिन्यामध्ये घडलेल्या आहेत जानेवारी महिन्यामध्ये. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये नियुक्त्यांमध्ये आपल्याला पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्वाची जी काही नियुक्ती असणार आहे ती एमपीएससी अध्यक्षपदाची असणार आहे. एमपीएससीच्या अध्यक्षपदी महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक गेलेले आहेत रजनीश शेठ, तर त्याच्याबद्दल तिथं परीक्षेला प्रश्न बनू शकतो, त्याबद्दल तुम्ही संपूर्ण इन्फॉर्मेशन घ्या. मी जस्ट तुम्हाला टॉपिक सांगतोय, तुम्हाला डिटेलमध्ये त्या टॉपिकला तुम्हाला समजून घ्यायचंय अजून डिटेलमध्ये जाऊन. जसं मग एमपीएससी साठी आयोग कोणता आहे, म्हणजे एमपीएससीचा फुल फॉर्म काय आहे वगैरे छोट्या मोठ्या गोष्टी, अगदी कलम वगैरे, ठीक आहे, तीनशे पंधरा कलम आहे, ते डिटेल्स गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला पॉईंट सांगतोय की कुठल्या पॉईंटचा अभ्यास करा. ओके, बघा याच्यामध्ये नियुक्तीमध्ये पहिला आपण बघतोय की एमपीएससीचे अध्यक्षपद बघा, रजनीश शेठ यांना सध्या एमपीएससीचे अध्यक्ष आहेत ते, तर तो थोडासा मुद्दा समजून घ्या. दुसरी गोष्ट, पोलीस महासंचालक हा पोलीस भरतीसाठी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के कुठल्या ना कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये, इव्हन भरपूर जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न बघायला मिळेल की महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडते की ज्याच्यामध्ये एक महिला या पदावरती येते, सर्वोच्च पोलीस स्थानी पदावरती येते. ठीक आहे, पोलीस महासंचालक पद एका भूषवणारी पहिली महिला बनते रश्मी शुक्ला. मग यांच्यावरती सुद्धा शंभर टक्के प्रश्न बनू शकतो, ते डिटेलमध्ये थोडंसं समजून घ्या. त्यांच्या म्हणजे इतर ज्या त्यांच्या पर्सनल गोष्टी आहेत त्या सुद्धा तुम्हाला समजून घ्याव्या लागतील, म्हणजे एखादं पुस्तक लिहिलंय का किंवा इतर काय अजून असेल तर त्यांच्या डिटेलमध्ये समजावं लागेल, किंवा बॅच कोणत्या आहे वगैरे. ठीक आहे, नियुक्त्यानंतर दुसरे मुद्दे असणार आहेत पुरस्काराचे. भारतरत्न पुरस्कार हा यावर्षी परीक्षेसाठी महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे, कारण मागे जर तुम्ही विचार केला तर हा सत्ताविसावा भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस ला देण्यात आला, बरोबर आहे. याच्या पूर्वीचा भारतरत्न दोन हजार एकोणीस ला होता. मधले काही वर्ष भारतवर्ष भारतरत्न हा पुरस्कार दिलेला नाही, आत्ताच हा पुरस्कार दोन हजार चोवीस ला दिला गेलाय. ठीक आहे, अगदी अं, एक दोन नावं पुढे येत आहेत, अगदी कर्पुरी ठाकूर हे तर खूप सव्वीस जानेवारी पूर्वीच हे घोषित झालेलं होतं, त्याच्यामुळे ते नाव असेल किंवा इतर आता जी काही अजून नावं यायला लागलेली आहेत ती तुम्ही समजून घेऊ शकता. भारतरत्न पुरस्कार लक्षात घ्या, परीक्षेच्या दृष्टीने हा पुरस्कार सुद्धा महत्त्वाचा असणार आहे.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो काय अशोक सराफला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे, तर त्यांच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन घ्यायची आहे. मग त्यांचे जे काही गाजलेले मूवीज असतील ते तुम्हाला लक्षात ठेवायचे वगैरे, त्यांची काही पर्सनल हिस्ट्री सुद्धा लक्षात ठेवावी लागेल. महाराष्ट्र भूषण पुरस्कारावरती प्रश्न बनू शकतो, म्हणजे अगदी एकोणीसशे पंच्याण्णव पासून म्हणजे पु ल देशपांडेंना पहिला भेटला. आता रिसेंटली शेवटचे जर तीन घेतले तर आशा भोसले असतील, आप्पासाहेब धर्माधिकारी असतील आणि आत्ताचे अशोक सराफ असतील. या पूर्ण डिटेल तुम्हाला महाराष्ट्र भूषणच्या समजून घ्याव्या लागतील. ठीक आहे, हे झालं पुरस्काराबाबत. महत्वाच्या घटनांमध्ये तुम्हाला चार घटना महत्वाच्या घडल्यात या महिन्यामध्ये. मालदीव भारत जो काही विवाद सुरू झाला होता, मग ते तिथले राष्ट्रपती, त्याच्यावरती आपला एक स्पेसिफिक व्हिडिओ सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या मालदीव भारत विवादावरती. इथं सुद्धा करंट अफेअर सोबतच जीके चे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यांचं चलन, त्या देशाचं मालदीवचं, त्या देशाची राजधानी, ओके, राष्ट्रपती कुठल्या पक्षाचे आहेत वगैरे वगैरे, ते मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही बघून घ्या. त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सर्च करा, तुम्हाला भेटेल. ठीक आहे, पुढे राम मंदिरवरती सुद्धा आपला व्हिडिओ आहे. राम मंदिर सुद्धा डिटेलमध्ये समजून घेणं गरजेचं आहे. शंभर टक्के इथं सुद्धा प्रश्न बनवू शकतो. म्हणजे हा जो महिना आहे ना जानेवारीचा, मला वाटतं परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा महिना असणार आहे. या महिन्यात ज्या काही चालू घडामोडी घडलेल्या आहेत त्या तुमच्यासमोर आहेत. हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन बनू शकतो अशी ह्या सगळ्या घटना आहेत, म्हणून तुम्हाला गांभीर्याने ह्या सगळ्या घटनांकडे बघणं गरजेचं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्या डिटेलमध्ये समजून घेणं गरजेचं आहे. तुमचा पक्के मार्क्स, तुम्हाला दोन ते तीन मार्क्स तुमचे पक्के होऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रजासत्ताक दिन हा दरवर्षी चर्चेत असतं. मग पाहुणे कोण होते, मग फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आलेले होते, मग त्यांचं नाव समजतंय, मग किती वेळा वगैरे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आलेत वगैरे वगैरे, या डिटेल गोष्टी तुम्हाला प्रजासत्ताक दिनासंदर्भात समजून घ्यायच्या आहेत. ओके, त्याच्यानंतर हा एक very very I M P pattern इथं सुद्धा बनतोय. ऍक्च्युली सगळंच I am P आहे. त्याच्यामध्ये स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस, सामाजिक न्यायाचा पुतळा बाबासाहेब आंबेडकर आंध्र प्रदेशमध्ये बनतोय. हा पुतळा म्हणजे बनलेला आहे दोनशे सहा फूट उंच, म्हणजे आतापर्यंतच्या जगातला सगळ्यात उंच पुतळा अशी ओळख होते स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस. ते सुद्धा या महिन्यातच आहेत सगळ्या महत्वाच्या घडामोडी. ह्या नियुक्त्या असतील, पुरस्कार असेल, महत्वाच्या ह्या चार घटना असतील, या तुम्हाला डिटेलमध्ये समजून घ्यायच्यात. परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं, अतिशय म्हणजे अतिशय महत्वाचे हे टॉपिक असणार आहेत. थोडंसं जास्त डीपली हे समजून घ्या आणि परीक्षेचे तुमचे मार्क्स पक्के करा. ठीक आहे, अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आजचा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायला विसरायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.